नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध त्रयोदशी. ज्ञानदेवांच्या अभंग गाथेमधील हा अभंग. तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे. अनुमानेना अनुमानेना श्रुती नेती नेती म्हणती गोविंदू रे. तुझं स्थूल म्हणो की सूक्ष्म रे, स्थूल सूक्ष्म एकू गोविंदू रे. तुझं आकारू म्हणो की निराकारू रे, आकारू निराकारू एक गोविंदू रे. तुझं दृश्य म्हणो की अदृश्य रे, दृश्य अदृश्य एक गोविंदू रे. निवृत्ती प्रसोदम ज्ञानदेव बोले, बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू रे. वारकरी संप्रदायातील बहुतेक संतांनी आणि भक्तांनी पंढरीत नित्य उभा असलेल्या विठ्ठलाचाच ध्यास घेतलेला दिसतोय. विठ्ठलही भक्तांचा वेडा आहे. उत्कट भक्तीने त्याच्याजवळ आलेल्या भक्ताला तो सामोरा जाता आणि संसाराच्या धबडग्यातून वेळात वेळ काढून आलेल्या श्रमलेल्या भक्तांचे तोंड आपल्या पितांबराने पुसतो. नामदेवांनी म्हटले आहे, धरोनी हनुवटी उठवील हस्तकी, ठेवील मस्तकी अभयंकर. असा वात्सल्यभाव मिळाल्यावर भारावलेल्या भक्तही सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती असे आळवायला लागतो. याचा अर्थ तो द्वैत उघड उघडच मान्य करतो. पण भगवंताच्या नेमक्या रूपाचा विचारही संतांना करावा लागलाय. त्याचे नेमके स्वरूप काय आहे? जी मूर्ती पूजेला घेतो ती मूळ परमेश्वराची आकाराला आलेली असते. मग मूळ परमेश्वर आहे तरी कसा बरं? ज्ञानेश्वर ज्ञानी पुरुष आहेत. त्यांच्या मनात काय चालू असावे? भगवंताचे कोणते रूप असावे? निर्गुण निराकार की सगुण साकार? जेव्हा सगुण रूप दिसते तेव्हा ते भावविवश होऊन पाहत राहतात. त्यांच्या हृदयात आनंदाचे तरंग उठतात. व्यक्त आणि अव्यक्त यांच्या उपासनामधून साहचर्यामुळे व्यक्ताची पूजा करताच अव्यक्ताची, निर्गुणाची, ईश्वराच्या विराट स्वरूपाची आठवण येतेच, असा मूर्तीपूजेचा अर्थ सांगितला जातो. खरे तर निर्गुण खरे आहे, पण सगुणाची उपासना करायला काहीच हरकत नाही. ओंकार म्हणजेच नामाचे स्मरण केले की निर्गुण परमात्मा आणि सर्व चैतन्य सृष्टी यांना ते जोडते, सेतूचं काम करते. त्यात एक गोष्ट महत्त्वाची आहे, दृश्याचे प्रेम सुटले नाही तोपर्यंत सगुणच खरे मानावे. जे निर्गुण आहे, निराकार आहे, तेच संतांच्या रूपाने सगुण रूप घेऊन येते.
ज्ञानेश्वर ज्ञानी पुरुष होते. त्यांनी मोठे प्रत्ययकारी निर्गुण सगुणाचे वर्णन केले आहे. त्यांनी दोन्हींचे मोठे मनोहर चित्रण केले आहे. ब्रह्मतत्वाचे चिंतन करता करता सगुण रूप साधकांच्या पुढे उभे राहते. ज्ञानी ज्ञानदेवांना तर सगुणात आणि निर्गुणात एकच तत्व जाणवते. त्यामुळे अनुभूतीही एकच येते. त्यामुळे दोन्हींमध्ये भिन्नपण असं मुळीच नाही. आणि ते निर्गुण निराकार ब्रह्मच विठ्ठल होऊन विटेवर उभं राहतं. त्यामुळे ज्ञानेश्वर म्हणतात, भगवंताला सगुण म्हणावे का निर्गुण म्हणावे असा प्रश्न उपस्थित होताच मनाला जाणवते की निर्गुण सगुण या दोन्ही रूपात तूच एक आहेस. ज्ञानेश्वर कोणी साधी आसामी नाही आहे, अधिकारी पुरुष आहेत. त्यामुळे ते म्हणतात ते सत्य आहे आणि गोविंद ज्याला म्हटले जाते त्याला अनुमानाने जाणता येणार नाही. अहो, वेदसुद्धा असे नव्हे असे नव्हे म्हणत गोविंदाकडेच तर निर्देश करतात, शब्दातून मात्र प्रकट करता येत नाही. भगवंताचे रूप स्थूल का सूक्ष्म हा प्रश्न पडतो, पण स्थूल आणि सूक्ष्म तो एक गोविंदच आहे. साकार म्हणावे का निराकार म्हणावे हा प्रश्न पडतो तेव्हा लक्षात येते की भगवंता तूच गोविंद बनून साकार आणि निराकारामध्ये आहेस. तूच एक आहेस. तुला दृश्य आणि म्हणजे सहज दिसणारा की अदृश्यमान आहेस असे मानावे, पण ज्ञानदेवांच्या दृष्टीने तोही फक्त गोविंदच आहे. व्यक्त अव्यक्तातही गोविंदाच्याच रूपात भगवंत आहे. निवृत्तीनाथांच्या कृपेने ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, काही नाही, एक रुक्माईपती विठ्ठलच सर्वत्र आहे, म्हणजे नामरूपात आहे. एकनाथ महाराज म्हणतात, सगुण निर्गुण बुंथीचे आवरण, बाह्य सनातन पंढरीये. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.